नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. Agriculture College Ground येथे उत्सव, शानदार शॉपिंग che 5 दिवस असे exhibition लागले होते. या exhibitionमध्ये गजराज Enterprises तर्फे life core ( alkaline water) च्या मशीनचे शानदार प्रदर्शन करण्यात आले. यावेळी नागरिकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. बऱ्याच मशीन सेल झाल्या आणि काही बुक देखील करण्यात आल्या. exhibitionच्या खास 5 ऑफर होत्या आणि त्या पुढील 5 दिवस देखील देण्यात येतील. त्यासाठी आजच संपर्क साधावा. सुनीता काळे, 9881230279. exhibition नंतर गजराज Enterprises च्या ऑफिसमध्ये येऊन देखील आपण हे मशीन पाहू आणि खरेदी करू शकता. पुढील 5 दिवस देखील देण्यात येतील. त्यासाठी आजच संपर्क साधावा. सुनीता काळे, 9881230279. exhibition नंतर गजराज Enterprises च्या ऑफिसमध्ये येऊन देखील आपण हे मशीन पाहू आणि खरेदी करू शकता. पुढील 5 दिवस.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज। AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें। लाइक, शेयर और सब्सक्राइब करें।